Welcome YouTube social media fam. संध्याकाळच्या साडेसात सात वाजलेत, पाहू शकता अंधार पडलाय, धुकं पसरलंय, थंडी झाली चालू, जबरदस्त थंडी सुटली बरं का इकडं, काही खरं नाही. आज मौसम बेईमान है, बहुत बेईमान बेईमान है. चहा पिऊन थंडी जर जात नसेल तर वायसी एवढी तरी घ्यावं लागतेच. काय कोरा चहा नाही तर तुम्ही म्हणचाल दुसरं काय, हे असलं मागचा काय कलर सांगचाल, तसं काय नाही. असो, थंडीमुळे लई बोलायला पण येणं झाले. तर कोण आलं काय आपलं व्हिडिओ बघणाऱ्यापैकी यूट्यूब फॅमिलीवर मधलं कोण आपल्या दुकानाला येऊन भेट देऊन गेले का हो? काय झालं की काहीच कळणार. यूट्यूबवर कोणच काय बोलत नाही, इंस्टाग्रामवर खचकाटून बोलताय, इकडे बघता आपण काहीच रिप्लाय देत नाही. ऐसा कैसा चलेगा मेरे को बोलो. हर जगह बात करनी पड़ेगी, हर जगह सपोर्ट करना पड़ेगा, तभी तो हमारा आपका रिश्ता आगे बढ़ेगा. हर बार मैं कितनी बार कहूँगा, अवश्य नक्की कमेंट्स करा की इंस्टाग्रामवरून यूट्यूबवर आले आपल्याला बघतंय किंवा यूट्यूबवर तुम्ही नवीन कोण बघते की भेट दिलती न दिलती किंवा दुसरीकडे पण आपलं व्हिडिओ पाहिले तर म्हणून ना असो, तरी पण तुमच्या प्रवासादरम्यान नक्की बाजीगरच्याला गार्डीमध्ये भेट द्या. विटा महिने दरम्यान गार्डीमध्ये आपलं दुकान आहे बाजीगरच्या म्हणून बघू शकता. हे आपलं बोर्ड असा आहे, गाडी उभा आहे आपली. थंडी वाजते पण आता हे थोडा हायवे टचच आपला रस्ता आहे. असो, नक्की नक्की भेट द्या.